हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. तर चला, आज आहे election ड्यूटी आणि मी निघालेली आहे ड्युटीसाठी. तर माझी शाळा जिकडे आहे तिकडेच माझी ड्युटी घाटावर आलेली आहे, डमाळवाडी या ठिकाणी. आणि आता मी चाललेली आहे, पण त्या ठिकाणी खाण्यापिण्याची व्यवस्थित सोय होते की नाही हा थोडासा प्रॉब्लेम होता आणि मला शंका आहे. म्हणून मग मी एवढं मोठं सगळं साहित्य खाण्याचं हे पहा, एवढी पूर्ण बॅग भरून घेतलं आहे. एकटीसाठीच नाही तर सगळ्या माझ्या टीमसाठी घेतलं आहे. <laughs> हे यूज अँड थ्रोचे ग्लास पण घेतलेत आणि केटल भरून चहा पण घेतला आहे. हे पहा, पूर्ण मोठी केटल भरून चहा घेतला आहे, सगळ्यांना पुरेला असा, दोन टाईम पुरेला असा घेतला आहे. आणि पाण्याच्या बॉटल पण जास्त घेतल्या आहेत, कारण कसं होतं का एखाद्या वेळेस सोय होऊन जाते, पण कधी कधी सोय होत नाही आणि खूप मग ऐन वेळेस काही मिळत पण नाही. खेडेगावामध्ये काही दुकाने नसतात आणि हॉटेल पण नसतात. नाश्ता पाणी होते की नाही काय माहिती. मी थोडंसं फरसण पण घेतलं आहे, कांदा आणि टोमॅटो पण घेतला आहे, कुणाकडूनही कापून त्याची भेळ करता येईल. थोडे बिस्किटचे पुडे घेतलेत आणि बाकीचे वेपर, चिप्स, कुरकुरे काय काय असतील ते बऱ्याच प्रकारचे पुडे घेतलेत. नाही म्हणून घेतलेत, कारण ऐन वेळेस नाहीच काही मिळालं तर सगळ्यांना थोडं थोडं देऊन कमीत कमी दिवस जाईल एवढं मी म्हटलं असं नियोजन केलं आहे. आणि स्वयंपाक करायला काही नाही, पण सकाळी एवढे चार वाजता उठून स्वयंपाक करायचा आणि तो दिवसभर ते थंड पडलेलं खाण्यापेक्षा म्हटलं जाऊ द्या, असंच थोडंसं काही वरच्यावर पटकन खाता येईल असं काहीतरी घ्यावं म्हटलं. नियोजन काय होईल काय माहिती, होऊ शकतं व्यवस्थित किंवा नाही होऊ शकत, पण केलं आहे आता एवढंच सारं घेतलं आहे मी आणि आता निघाली आहे. आता वाजलेत पाच सकाळचे आणि सहा वाजेपर्यंत डॉट मला तिथे पोचायचं आहे. तर सगळं माझं आवरलं आहे आणि आता मी निघणार आहे सरांसोबत. तर सर पण येणार आहेत मला सोडवायला. आणि माझं बाळ इथं खाली झोपलं आहे. थोड्या वेळ घरामध्ये घेतलं तिला मी, म्हटलं दिवसभर आता बाहेर राहील, तर थोड्या वेळ तिला घरामध्ये घेतलं आहे आणि आता निघणार आहे. सर आणि मी आता निघालेलो आहोत. सर मला सोडण्यासाठी येत आहेत आणि हे आहे घाट आमचा मानकदोंडीचा, म्हणजे सुरू होणार आहे. आणि हा आमच्या शाळेचा रस्ता.
तर सकाळचं वातावरण उजडतं लवकर उन्हाळा असल्यामुळे, पण आत्ताशी कुठे सव्वा पाच साडेपाच वाजलेले आहेत फक्त आणि मला सहाच्या आतमध्ये तिथे पोहोचायचं आहे. तर आम्ही आता निघालेलो आहोत दोघेजण. खूप थंड वातावरण आहे सकाळी सकाळी. उन्हाळ्यामध्ये तर सकाळचं वातावरण विचारायलाच नको, खूप भारी वाटतं आणि खूप मस्त वाटतं. सरांना मी म्हटलं चला एक आता एक दिवस असंच लॉंग ड्राईव्हला जाऊ सकाळी सकाळी थोडंसं. पाचला तर उजड होऊन जातं सगळं, एकदम सगळीकडे प्रकाश होऊन जातो. आणि हे पहा आता अजून तर साडेपाचच वाजतायत आणि हा घाटाचा परिसर पहा किती म्हणजे एकदम असं वाटतं की सात आठ वाजलेत की काय. आणि हा सुंदर असा घाट, प्रचंड तीव्र उन्हाळा आहे त्याच्यामुळे हिरवळ नाही आहे कुठेच. जेव्हा केव्हा पाऊस होतो पावसाळ्यात घाट बघण्यासारखा असतो. आम्ही तर त्याला मिनी महाबळेश्वरच म्हणतो आणि खूप करमून जातं आम्हाला इकडच्या भागामध्ये. तर बिबट्याचा पण वावर असतो इथे, पण चालूच आहे प्रत्येक गोष्टीचं काय एवढं बाऊ करून जमत नाही. तर आम्ही ह्याच घाटांमध्ये पक्ष्यांसाठी धान्याची आणि पाण्याची व्यवस्था केलेली आहे. माझ्या सहकारी बंधूंनी आणि मी सुद्धा आम्ही जागोजागी पाणी ठेवलेलं आहे. आता election ड्यूटी संपून आम्ही चाललेलो आहोत त्या बसमध्ये तहसीलला, शेवगाव तहसीलसाठी, आणि त्यांच्याच बसमध्ये आता मी चाललेले आहे. खूप उशीर झाला आहे, रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत. हॅलो कुकी, काय कुकी, काय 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 बेटा, काय काय पाहिजे तुला? काय कुकी, कुकीचं काहीतरी वेगळंच चाललंय. तर काल election ड्युटीवरून यायला खूप वेळ झाला. संध्याकाळी मला राईट साडे दहा ते सॉरी साडे पावणे दहा झाले होते घरी येऊपर्यंत. आणि इतकं भयानक डोकं दुखत होतं माझं, इतकं भयानक डोकं दुखत होतं. मी तिथेच जागेवर दुपारी एक गो डोक्याची गोळी घेतलेली होती, पण काहीच फरक झाला नाही मला त्याने. आणि घरी आल्यावर मला अक्षरशः म्हणजे असं एक सेकंदसुद्धा उभं राहत नव्हतं. मी घरी आल्यावर पटकन कपडे चेंज करून फ्रेश थोडीशी फ्रेश होऊन लगेच गोळी घेतली, जेवले नाही काय नाही आणि तशीच झोपले. आणि आज खूप उशिरापर्यंत झोपले होते मी, कारण इतका थकवा होता, प्रचंड थकवा होता. एक महिना झाला जवळपास, एक टेन्शनच असतं, एक जबाबदारी असते, राष्ट्रीय काम आहे आणि ते पार पाडणं आपलं कर्तव्य आहे. तर इतकं काही प्रचंड थकवा आणि ताण होता. मला तर विशेष वाटतं आपल्याला थोडीशीच ड्युटी होती एका दिवसाची. आपल्या वरिष्ठ जे काही होते त्यांना तर किती जबाबदारीचे कामं होते खूप सारे, पण शेवटी काम ते कामच असतं, कुठलंही काम असू द्या, जबाबदारीने करणं हे महत्त्वाचं असतं. आणि निवडणूक म्हटल्यावर खूप नाजूक काम आहे. तर काल खूप म्हणजे दोन दिवस झाले सारखी धावपळ चालू होती. परवा मीटिंग होती शेवगावला तहसीलमध्ये, तर ती मीटिंगला मीटिंग सकाळी आठ साडेआठलाच तिथं जायचं होतं आम्हाला. त्याच्यामुळे त्या दिवशी पण इतकी मी अशी बेचैनमध्येच होते, कारण धाक राहतो, एक वेळेत जायचं आहे, घ्यायचं आहे, कुठलं गाव मिळतं आहे कुठलं गाव नाही. आणि शेवटी परवा ती मीटिंग झाली, दिवस अख्खा दिवस तसाच गेला. दुपारी खूप उशिरा आम्ही घरी आलो. कुकीचं काहीतरी चाललंय बाबा. कुकी काय करायचंय तुला? कुकी खूप उशिरा घरी आलो परवा आणि गाव मिळालं होतं मला, माझ्या मैत्रिणीचंच गाव मिळालं डमाळवाडीवरती घाटावरती, माझी शाळा जिकडे आहे तिथलंच गाव मिळालं होतं. आणि तिथे मी एकदा जाऊन आलेली होती, मला माहीत होतं, पण परत म्हणजे फक्त एकदाच गेलेली होती, पण थोडीशी धाकधूक होती मला की आता नेमकं कसं आहे तिथे मतदान नेमकं किती आहे काय आहे, अंदाज नव्हता काही. पण इतकं छान सुरळीत मतदान झालं दिवसभर, कसलाही ताण मिळा झाला नाही. आणि गावकऱ्यांनी आमच्या जेवणाची नाश्त्याची तुम्हाला सांगते परत चहा पाण्याची एवढी काही छान सोय केलेली होती, म्हणजे मला तर कौतुक लागलं, एवढी कशी सोय केली, खूप सुंदर सोय केली त्यांनी. गेल्यानंतर चहा दोनदा सकाळी चहा पोहे, परत नंतर दुपारी इतकं छान जेवण, घरचं जेवण दिलं, हॉटेलमधूनही जेवण आणलं, मग दरवाजा लावून घे, हॉटेलमधून पण जेवण आणलेलं होतं. आणि त्याच्यानंतर परत थंड थोडंसं दिलं आम्हाला. आणि परत संध्याकाळी चहा ब्र ब्रेड चहा खारी अवेलेबल करून दिली. एवढ्या खेड्यामध्ये एवढं डोंगरामध्ये गाव असून त्यांनी एवढी छान सोय केली, मला तर खूप त्यांचं कौतुक लागलं. आणि विशेष म्हणजे माझी टीम पण इतकी छान होती, इतके सहकारी छान होते सगळे, आम्हाला कसलंच कामाचं टेन्शन आलं नाही. खूप हसत खेळत दिवस गेला, खूप हसत खेळत काम झालं. आणि विशेष म्हणजे अगदी सहाला मतदान संपल्यानंतर जवळपास पाऊण तासामध्ये पावणे सातपर्यंत आमचं सगळं पेट्या वगैरे पॅकिंग सिलिंग करून आम्ही बाहेर होतो उभे आणि गाडीची वाट पाहत उभे होतो. मी ग त्यांच्याच गाडीमध्ये आले, कारण कसं होतं जबाबदारी असते शेवटपर्यंत, एखादी सही राहते काही राहते, पटकन निघून येण्यात तरी काय अर्थ असतो, एक दोन तासाने काय फरक पडतो. तर म्हणून मी त्यांच्यासोबत थांबलेली होते आणि त्यांच्याच बसमध्ये मग येताना आले. पण आम्हाला घोळ असा झाला, खेळ खेळ थोडा वेळ, आमचा घोळ असा झाला, आमचं इतकं फास्ट आवरलं, गाडी पण वेळेवर आली, पण मानक दौंडीचं जे बूथ होतं त्या बूथवर इतका प्रचंड घोटाळा झाला. तिथल्या जे काही होती टीम त्यांचं कसंच काम उरकलेलं नव्हतं, सिलिंग राहिलेलं, पॅकिंग राहिलेलं, सगळं सगळं राहिलेलं. म्हणजे मला तर आम्हाला तर इतकं एकतर थकलेलो दिवसभर आणि तिथे त्यांच्यामध्ये त्यांनी जवळपास दीड तास खाल्ला, दीड तास. आणि मग इतके दिवसभर मग किती गाफील राहू शकतात, मला विशेष लागतंय भयानक, म्हणजे सगळे चिडले होते. आणि तिथे मानकदौंडीमध्ये खूप वेळ गेला आमचा. आम्ही इथे पाथर्डीमध्ये राईट आठपर्यंत कदाचित पोचलो असतो, पण त्यांच्यामुळे आम्हाला साडेनऊ वाजले पाथर्डीमध्ये यायला. आणि शेवटी फायनली मग मी आले, टीम गेली पुढे, सगळं काही झालेलं होतं. जर काही अडचण आली तर कॉल करा म्हटलं, कारण जाण्याची कॅपॅसिटीच नव्हती पुढे. भयानक इतका कसा थकवा होता दिवसभरात, किती नाही म्हणलं तर खूप जास्त ताण येतो ह्या गोष्टींचा. आणि पण दिवस तसा चांगला गेला. मतदानही मापात होतं, काही ठिकाणी खूप मतदान होतं. आमच्या तिथे बहात्तर टक्के मतदान झालं, पण लोकसंख्या कमी होती, म्हणजे मतदान कमी होतं, त्याच्यामुळे रिलॅक्समध्ये झालं. बरेचसे काही मतदान करण्यासाठी सकाळीच येऊन गेलेले होते, त्याच्यामुळे दुपारचा वेळ थोडासा रिलॅक्स गेला, फार काही ताण झाला नाही. आणि संध्याकाळी शेवटी शेवटी पण थोडेसे लोक आले काम उरकून. तर अशा पद्धतीने आमचा दिवस खूप छान गेला, पण प्रचंड थकवा. आज सकाळी तर अक्षरशः साडे अकरा वाजता साडे दहा सॉरी साडे दहा ते अकरा वाजता मी उठले आणि सगळं रिलॅक्समध्ये आवरलं, काहीच नाही केलं आज. कामवालीला सुद्धा म्हटलं आज येऊ नको तू, कारण ती आल्यावर मला उठावंच लागतं थोडंसं. म्हटलं आज येऊच नको, म्हटलं आज कामाला काम तसंच राहू दे, पण मला काही डिस्टर्ब करू नको. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी हे काम केलं मी, चायना रोज म्हणजे मॉस रोज जो असतो ना त्याचा वॉटरफॉल केला. पहिलाच होता माझ्याकडे गार्डनमध्ये, पण थोडंसं खराब झालेला होता, त्याचं रिपोर्टिंग करून ठेवलेलं होतं मी, फक्त त्याच्यामध्ये झाडं लावायचे राहिलेले होते. तर आज ते फायनली झाडं लावले मी. आणि पाऊस इतका जोरात पाऊस येणार होता, इतकं आभाळ आलेलं होतं, इतकं ढग वाजत होते आणि पाऊस असं वाटत होतं मुसळधार पाऊस होईल, पण पाऊस आलाच नाही. किंचित थोडंसं ओलं झालं आणि पाऊस गेला. खूप वाईट वाटलं मला. मला अपेक्षा होती पाऊस येऊ शकतो खूप मोठा. बा बाहेर बऱ्याच ठिकाणी खूप चांगला पाऊस झाला आहे, पण आपल्या इथे पावसाने म्हणजे झालाच नाही पाथर्डीमध्ये पाऊस बिलकुल. तर अशा पद्धतीने आजचा छान दिवस गेला आणि निवडणुकीचं फायनली काम झालं, बरं वाटतंय. एक महिना झाला टेन्शन होतं. फेब्रुवारी महिन्यापासून दोन तीन मिटिंग होते, एक लग्नासारखाच कार्यक्रम होता तो. लग्नाला जसं आपण अगोदर काय म्हणतो सुवासनी, बांगड्या, हळद, याव त्याव, तसं तसाच कार्यक्रम झाला. शेवगावला एवढ्या वेळेस जाणं म्हणजे ते एक एक कार्यक्रमच होता. आणि फायनली आम्ही वरात घेऊनच आलो तिकडून, म्हणजे बसमध्ये आलो <laughs> वराड घेऊन. तर असं काही जसं लग्न पार पाडलंय असं वाटतंय. आणि थोडंसं आज रिलॅक्स झालं. सर पण आज थोडेसे रिलॅक्स झाले. सरांची पण प्रचंड धावपळ होती या निवडणुकीमध्ये. जशी सुट्टी लागली तसे एकही दिवस घरी नव्हते. सकाळी जे जायचे ते रेग्युलर शाळेपेक्षा जास्त धावपळ होती. सहा वाजता सात साडेसातला घरातून निघाल्यानंतर संध्याकाळी कमीत कमी अकरा बारा वाजता घरी यायचे ते. कधी कधी एखाद्या वेळेस यायचे क्वचित लवकर, पण पूर्ण दिवस सरसुद्धा पॅक होते. सर पण आज दिवसभर झोपून येत, त्यांनी फुल आराम केला आहे. आम्ही बाहेरूनच नाश्ता मागवला होता आज आणि जेवण पण काहीच नाही केलं मी घरी आज. थोडा आजचा दिवस फुल एन्जॉय केला आहे, रिलॅक्स केला, छान गेला. आत्ता संध्याकाळी माऊ आली. माऊ दोन दिवस आजीकडेच होती, कारण मला दोन दिवस एक दिवस शेवगावला जायचं, दुसऱ्या दिवशी मिटिंग, तर माझी धावपळ असल्यामुळे माऊ तिकडेच होती दोन तीन दिवस. तर माऊ आता आज आली आहे. माऊचा अभ्यास घ्यायचा आहे थोडासा मला अबॅकसचा, तर आता मी तिचा घेणार आहे थोडासा अभ्यास. हो ना माऊ, करायचं ना अबॅकसचं? तर चला, good night, sweet dream.